हडपसरमधील महादेववाडी उंड्री प्रभागातील तरोडे वस्ती येथे हॅट्रिक नगरसेवक प्रमोदनाना भानगिरे यांनी आयोजित करण्यात आलेल्या भव्य होम मिनिस्टर 2025 कार्यक्रम प्रचंड उत्साहात आणि महिलांच्या अपार प्रतिसादात दणक्यात पार पडला. सुप्रसिद्ध मराठी वेब सिरीज चांडाळ चौकडी फेम करामती सिने अभिनेते पाटोळे वायरमन यांनी सादर केलेल्या या कार्यक्रमाने वातावरणात उत्साहाची विद्युत लहर निर्माण केली. हजारो लाडक्या बहिणींच्या उपस्थितीत पार पडलेल्या या सोहळ्यात प्रत्येक भगिनीसाठी आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. उत्कृष्ट पैठणीसह पाच प्रमुख भव्य बक्षिसांची मानकरी ठरलेल्या महिलांनी उत्साहात सहभाग नोंदविला. 5G Activa दुचाकी हे पहिले बक्षीस सौ रेश्मा मनोहर पवार यांनी पटकावून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. हाय कुलिंग रेफ्रिजरेटरचे दुसरे बक्षीस वैशाली निलेश कोते यांच्या नावावर ठरले, तर स्मार्ट LED TV हे तिसरे आकर्षक बक्षीस सौ रुपाली सोनार यांनी जिंकले. सुपर मायक्रोवेव्ह हे चौथे बक्षीस लोचनताई शर्मा यांना मिळाले, तर हाय प्रेशर कूलर तसेच गॅस शेगडी हे पाचवे आकर्षक बक्षीस सविता जगताप यांच्या वाटेला आले. भव्य लकी ड्रॉ हा कार्यक्रम आणखी एक विशेष सोहळा ठरला. तब्बल 25,000 रुपये किमतीच्या बक्षिसाचा मानकरी सौ ममता वर्मा ठरल्या, तर उत्कृष्ट नृत्य सादरीकरणासाठीचे पारितोषिक सौ शीतल भोर यांनी आपल्या अप्रतिम कलाकौशल्याने पटकावले. व्यस्त दिनचर्येतून दूर जाऊन मनमोकळा हसण्याचा, खेळण्याचा आणि संवादाचा एक सुंदर क्षण अनुभवायला मिळाला. आपल्या प्रत्येक लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटावे, त्यांना आनंदाचे क्षण लाभावेत, हाच माझा खरा आनंद या भावनेतून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याचे आयोजकांनी सांगितले. हा सोहळा केवळ मनोरंजनापुरतं मर्यादित नसून परिसरातील महिलांमध्ये सुसंवाद, ऐक्य आणि मनोमिलन मजबूत करण्याचा मोठा मंच ठरला आहे.